श्री शिवाय नमस्तुभ्यम. ओम नम शिवाय. आज आहे श्रावण महिन्यातील पाचवा सोमवार. दर्श अमावस्या, पिठोरी अमावस्या, सोमवती अमावस्या ह्या सर्व अमावस्याच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. आज आहे माझ्या पशुपतिनाथ व्रताचा पाचवा सोमवार. त्यासाठी मी ही थाळी तयार केली आहे. सर्व सामग्री मी थाळीमध्ये भरून घेतली आहे. मनपूर्वक व दृढ निश्चयाने हे व्रत केल्याने सर्वांनाच हे व्रत पावते. तुम्हीही करा. मला खूप अनुभव 4 व्रतातच आलेला आहे. पाचव्या व्रतात आज मला खूप उत्साह व आनंदी वाटत आहे. तुम्हीही मनपूर्वक पशुपतिनाथ व्रताचे संकल्प करून व्रत चालू करा. खूप फळास पावतो. बेल फळ महादेवास खूप प्रिय आहे व धोत्राही प्रिय आहे, म्हणून मी हे दोन्हीही घेतले आहे. नंतर मी महादेवाच्या मंदिरात जाण्यास निघाले. तिथलची पिंडीचे शिवलिंगाची पूजा मनोभावे करून नंतर मी ज्या ठिकाणी पशुपतिनाथ व्रताची पूजा करते त्या ठिकाणी जाऊन अभिषेक करण्यास सुरुवात केली. मंदिरात खूप गर्दी होती. आज शेवटचा सोमवार असल्यामुळे भाविकांचा हे प्रचंड प्रतिसाद होता. आज हे शिवमूठ सातवं आहे. पाचवा सोमवार आल्यामुळे शिवमूठ सातवची आहे.
ह्या व्रतामध्ये
आजच्या पाचव्या सोमवारचे आपली मनोकामना देवापुढे मांडायची, त्याला यथोत्सांग नामस्मरण घेऊन नंतर सर्व पूजाविधी विधिवत करून घ्यायचं. आपले काही चुकले असेल तर देवास प्रार्थना करायची, माफी मागायची व देवाचे भावपूर्ण नामस्मरण करून आपले इच्छापूर्ती देवास सांगायची. नंतर मी सर्व पूजा करून घ्यायला सुरुवात केली. चंदनाचे टीका लावून, भस्म लावून घेतले. नंतर कलावा बांधला. नंतर जानवे महादेवास अर्पित केले. भक्तिभावाने ही पूजा केल्याने खूप प्रसन्न व मनातले आपले सर्व मनोकामना पूर्ण होते.
सकल मनोरथ श्री गोपीनाथ देवता पूजन.
पानाचा विडाही मांडला, त्याच्यावरती सुट्टे पैसे. एका बेलपत्रावरती चंदनाचे तिलक करून श्री शिवाय नमस्तुभ्यम असे मंत्रजाप चालू केला. 108 बेलपत्र वाहून देवाकडे प्रार्थना केली, माझे हे व्रत सुफल संपूर्ण होऊ दे, माझे काही चुकले असेल तर मला क्षमा करावी. श्री शिवाय नमस्तुभ्यम ह्या मंत्रोच्चाराने मी सर्व बेलपत्र महादेवास अर्पित केले.
नैवेद्याते पंचामृत पुढे ठेवा.
भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. आता उजव्या हातात एक पळीभर पाणी घ्या सगळ्यांनी. त्याच्यात थोड्या अक्षराने एक फुल घ्या. श्रीमद भगवत महापुरुष राजा मानसते आद्य ब्राह्मणे द्वितीय परार्धे श्री श्वेत वराकल्पे दंडकारणे दक्षिणाचे.
ही झाली सकाळची पूजा. सायंकाळच्या पूजेसाठी मी ब्राह्मणासाठी शिदा, म्हणजे एका व्यक्तीच्या जेवणाचा शिदा व मी दरवेळेस जे कणकीचे दिवे व प्रसाद नेते ते संध्याकाळच्या पूजेस एक नारळ, त्याला कलावा बांधलेला 51 रुपये असं मी संध्याकाळच्या पूजेसाठी नेणार आहे. ही सकाळची पूजा आहे. नंतर मी नंदी महाराजांचे दर्शन घेतले. श्रावण महिन्यातील पाचवा सोमवार तुम्हाला सर्वांना सुखकारक मंगलदायक जावो. सोमवती अमावस्या व पिठोरी अमावस्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. श्री शिवाय नमस्तुभ्यम. ओम नमः शिवाय.